डोसा बरोबर खाण्यासाठी आज आपण इथे बटाट्याची डोशाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेले, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटे आणि लिंबू हे साहित्य आपल्याला आवर्जून ही भाजी बनवायला लागणार आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेलं आलं आपल्याला यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला जो कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा. डोशासाठी भाजी बनवतोय त्यामुळे कांदा आपल्याला शक्यतो पातळ आणि उभा चिरून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोश्याची भाजी बनवताना कांदा तेलामध्ये अजिबात परतून घ्यायचा नाही, तर फक्त आपल्याला असा मोकळा सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला तो तेलामध्ये हलवून घ्यायचा. एकदा मोकळा असा सुटसुटीत झाला की नंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद घालायचं आहे, हिंग घालून मी इथे घेतलेले आणि हे हलवून घ्यायचे. शक्यतो डोश्याची भाजी बनवताना जास्त कोणतेही मसाले वापरले जात नाही. कोथिंबीर यामध्ये बारीक चिरून घालायची आणि हलवून घ्यायचे. हलवून घेतलं की एक मिनिटभर परतून घ्यायचे आणि नंतर लगेच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे. दोन चमचे साखर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला लिंबू घालायचा नसेल तर तुम्ही आमचूर पावडर यामध्ये घालू शकता किंवा लिंबू घालू शकता किंवा एक सायट्रिक ॲसिड जे असतं जे आपण ढोकळ्यासाठी वापरतो ते यामध्ये तुम्ही थोडंसं अर्धा चमचा घालू शकता. उकडलेले बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि नंतर बटाटे हाताने कुस्करून घेऊ शकता किंवा सगळ्यात सोपं म्हणजे अख्खे बटाटे घातले तर असं छोटे करा आणि नंतर जो आपला पावभाजीचा मॅचर असतो त्याने आपल्याला हे बटाटे फोडून घ्यायचे. डोश्याची भाजी अशी चिकट असते, बारीक असते आणि ओलसर असते. जर तुम्हाला असं वाटलं की आपली कोरडी होते भाजी तर यामध्ये थोडासा पाण्याचा शिडकाव मारायचा, जास्त पाणी घालू नका, नाहीतर बटाटे तुम्ही जर जास्त शिजवून घेतले असेल तर पाणी घालायची सुद्धा आवश्यकता येत नाही. मॅचरच्या साहाय्याने आपण बटाटा व्यवस्थित फोडून बारीक करून घेतलेले आहे, हलवून घ्यायचे आणि नंतर झाकण ठेवून पाच सहा मिनटं वाफ देऊन घ्यायची. आता ह्या भाजीमध्ये तुम्ही थोडेसे मेथीचे दाणे घालू शकता, सफेद उडदाची डाळ आणि चण्याची डाळ तुम्ही यामध्ये तळून घालू शकता जर तुम्हाला हवा असेल तर, किंवा नसेल लागेल तर या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवली तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी अशी छान चिकट झालेली आहे, बारीक झालेली आहे, कलर एकदम व्यवस्थित तीत आलेलं आहे. अशा पद्धतीने आज आपण अगदी डोशासाठी बटाट्याची भाजी कशी बनवतात तशी भाजी आज आपण इथे घरी बनवून घेतलेली. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.